त्यांना नाही काय माहिती, बघू कोणाला करू विचारू, सरपंच हाय रे.
हा हा, चालतंय चालतंय, बरं बरं ठीक आहे, करतो मी तुला परत फोन.
हा, काम भेटेन का?
काम?
हा.
आयला माझ्याकडे तर गडी आहेत रे सोन्या.
पण हा.
तू एक काम कर. ती नंदिनी आहे का?
हा.
ती वारल्या माळ्यात राहते.
हा हा.
ती मला म्हणत होती एखादा गडी बघा.
हा.
कसं महिन्याने राहशील का सालानी?
महिन्यानं काढलं तर चालेल.
बघ आता काय तुमचं त्या पद्धतीने. हा.
बरोबर, चालेल.
हा, अरे नंदिनी माहिती आहे ना तुला, ती उंचेली गोरटेली नाही का?
हा हा.
हा, खूप शेती आहे त्यांना.
ते आहे. हा.
गाडीची गरज आहे त्यांना.
बरं बरं, चालेल.
हा, माहिती आहे ना तुला?
हा. हा, माहिती.
माहिती आहे ना?
हा.
जा मग. चालेल.
चालेल, जाऊ मग.
हा, अरे बरोबर आहे, त्याला काम भेटलं तर. चला, आपल्या गाड्यांनी काय केलंय बघूया.
झालं बाई एकदाच पाणी भरून.
हा मॅडम, का काम भेटेन का?
भेटन ना. तुला कोण म्हणलं?
भेटेन. सरपंच सांगितलं आम्हाला. हां.
सरपंचाने सांगितलं? हा, मला गड्याची लय गरज आहे. अरे लय काम आहे, लय शेती आहे, पण आहे ना गडीच भेटत नाही कामाला.
हां.
पण तू करशील का?
हा, करशील ना.
सगळं काम करशील?
सगळं.
हा, गवत बिवत काढायचं. हा, बस खालीच.
सगळं सगळं.
याच्या आधी केलंय काम?
हा, केलं नाही ना.
शेतात केलंय ना?
हा.
हा, बघ आपलं आहे ना लय वावर आहे, टमाटे लावले, वांगे लावले, लय काम आहे तर पण तुला सगळं जमलं पाहिजे.
बरं बरं, चालतं.
हा, पगार किती घेशील?
हा, 12,000.
12,000?
हम्म.
अरे खाऊन पिऊन देते मी तुला 10,000 रुपये.
हा, तेच आहे मग.
चालेल ना?
हा.
वाटल्यास तर इथंच राहा, बघ तिथं एक खोली पण आहे पत्र्याची.
बरं बरं, ते पलीकडून ना. चालेल.
हा, इथंच राहा आणि इथं सगळं बघ.
चालतं.
चालेल ना?
हा.
10,000 रुपये.
आणि तुमचं लग्न झालं नाही का?
हा, नाही अजून बघतोय माझा भाऊ सोयरीक.
हा का? सॉरी का? मग काय?
का रे?
काय नाही विचारलं म्हणून मी म्हणलं तुमचं लग्न झालं नाही.
ते माझ्या लग्नाचं नको टेन्शन घेऊ तू, माझ्या भावाने घेतलंय ते.
हा का? मग हाय एक म्हणलं, मग बघा ना मग म्हटलं.
काय करतं पोरग?
चंडीबाई.
खंडीभर
हा, आणि 100 शाळे आहे आणि 100 शिडी.
100 शेळ्या आणि 100.
शिडी.
हा का?
हा.
नको बाबा असा.
नाही का? मग तिकडे बघा.
दुसरा आहे का तुझ्याजवळ?
हा, तिकडे आहे एक.
काय करतो तो?
तो एक हाय पोर दे, पण तो भांगारवाले गोळा करतो.
काय तुला का मी का तू तुला काम पाहिजे ना?
भांगारवाले. हा, पाहिजे ना.
हा, मग सोयरीक नको बघू माझ्यासाठी.
बरं बरं.
भंगारवाले आणतो आणि शेळ्यावाले आणतो.
मग आता तुम्हाला कसं पाहिजे, काय पाहिजे?
मी बघन माझा भाऊ मला जसा शोभन तसा.
हा का?
बर, तिसरा काय करतो?
ते खूप गुड.
काय
फुफू.
फुगे?
हा.
फुगे विकतो?
हा.
लय श्रीमंत सोयरीक आहे रे तुझ्याजवळ.
मग आता हाय म्हणलं तर.
हा ना? आणि चौथा काय करतो?
त्याच आहे फुगडी.
केसावर फुगे विकतो.
हा.
बर, चांगलं सोयरीक आहे तुझ्याजवळ. करीन मी विचार, सांगते माझ्या भावाला.
हा बरोबर. चालेल.
हा, आपल्या कामाचं बघावं आता.
हा. बरं बरं, काय काम करायचं काय?
ते ना वावरात ते बघ वांगे लावलेत का तिथं, तिथं लय गवत झालंय, ते सगळं आहे ना गवत काढायचं.
हां हां. बरं बरं. बरं चालेल.
मग ते झालं का तुला पुढचं काम सांगते.
चालेल.
हा जा.
हां. जाऊ का?
बाई येडच आहे, पण जाऊ दे, बरं आहे गडी तरी भेटला कामाला. काय बाई फुगेवाला आणि भांगारवाला. जाऊ दे.
नंदिनीला तर गडी भेटलाय वाटतं बाई. थांब ए सोन्या इकडे रे.
हां बोला.
काय बोलत होतं तिथं?
हां.
काय चाललं होतं?
काम चालू आहे.
काम चालू आहे का? तू तिथं कामाला आहे काय आता?
हां, काम केलं. हां, कामाला गेले. ते वांगे डबा झाले.
काय? हा, सगळं बोलली झाली का तुमची?
ते काढायला सांगितले. हां.
अरे कशाला जातो कामाला? मी तुला पैसे जास्त जास्त वाढव देते ना.
मग किती?
तू काय करायचं फक्त हे मी तुला 1000 रुपये देते, तिचा नुसता बोबाटा कर, असे आहे तसे आहे, याच्या गाडीवर बसून जाते त्याच्या गाडीवर बसून जाते.
हं. हा का?
हा तुला काय करायचंय? तू काम करून जेवढे पैसे कमिणार आहे तेवढे मी तुला देते.
बरं चालेल.
हा काय चालन?
हां. काही नाही, वांगे काढायला चाललं मी रानात चाललं थोडं.
कशाला जातो? मी सांगितलं ते कर. हा करशील ना?
बरं बरं. ते मॅडम हाणे ना.
आणि नाही हानी तुला काय करायचं तिचं? तू नाव सांगू नको तुझ्यावाला, तू असं असं केलंय म्हणून. तू कामाला गेला का नाही नुसतं चाललोय म्हणून म्हण, आणि माझ्याकडे ये. असा गेला का सगळीकडे नुसता बोबाटा कर, ते याच्या गाडीवर बसून जाते त्याच्या गाडीवर बसून जाते, असं असं झालं तसं तसं झालं, मग तर झालं की बराबर बोबाटा होतं. तुला 1000 रुपये वाढव देते ना मी. हा चालेल ना?
बरं बरं चालेल. हां चालेल. हां, पैसे कधी घेता मग?
अरे तू बोबाटा तर कर, बोबाटा जेवढा होईल तेवढे तुला हजाराने वाढव देते मी पैसे, मग तर झालं.
बरं बरं. हां मग.
हा तू बोबाटा कर.
हां, मग बाबा करतो दावा दावा दावा.
हा बोबाटा करून ये, मी तुला 2000 रुपये देईन, 1000 रुपयाला वाढव देईन.
चालेल. बरं बरं.
लक्षात राहू दे, फक्त 1000 रुपये वाढव भेटतात.
बरं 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 चालतं.
बोबाटा कसा करायचा आहे. हा जा मग, लाग तुझ्या तुझ्या कामाला.
हां.
आता ह्याला तर बराबर सांगितलंय मी, ह्यो बराबर बोबाटा करणार आहे. बघा आता हिची कशी जिरवते, चांगलीच जिरवणार आहे. नुसता बोबाटा तर होऊ द्या, बोबाटा झाल्यावर बराबर करते मी आता.
अ करा हा बा, कुठं चालली?
बाजारला.
बाजार चाललं का?
हा.
मालकनी ना मला काल कामाला ठेवली होती.
हा.
आणि कोणाच्या गाडीवर खेळायची.
अहो कोणचे?
ते निधळी नाही का?
हा.
ते कामाला जाते मी त्या संग.
हा मग.
आणि तो कोणा रे गाडीवर जाते कोण? तुला काय असायला?
मी बाजारला चाललो आता.
बाजार चालला का?
हा.
मग काय पिऊन बिऊन येणार का?
हा येतो नाही.
हा का?
हम्म.
मग बाबा कर मग पिऊन ये.
हा मी सांगतो त्यांना.
हा, मी करतो बाबा तिकडे.
हा.
हा.
हा ठीक आहे. हा.
आयला बाया कामाला लावल्यात, खुरपीत्यात का नाही काय माहीत, घरचं माणूस नाही त्यांच्या माग.
ओ काय चाललं?
काय नाही, बसलोय निवांत.
हं. आम्ही बाजारला गेलतो.
हा बस नाही इथं बस.
ती रंजिनी मॅडम नाही का, ती कोणाच्या गाडीत होती मी बघितलं आत्ता मग.
हा. तो बघितले का?
हा. हं.
तू बाजारला गेलता का?
हा बाजारला पण मी पिऊन आलो थोडी.
काय काय आणलंय?
काय आणलं बाजार?
हा कपडे बिपडे बरंच आणलंय.
भाजी. हा ठीक.
याची तर काय आपली चालूच आहे.
हा चालूच आहे.
बाजार नेतो का सारा?
हा ठीक.
पगार झाला का?
हा झालं पगार पण.
तिकडं सरपंचाच्या मळ्यात कामाला आहे मला माहिती आहे ना.
हा ठीक आहे.
पगार बिगार देतात?
हा, देते.
रोज संध्याकाळी एक?
हा, रोज सकाळी एक देते.
जेवायला खातो का नाही काही?
हा, जेवायला जेवतो.
हे काय हातपाय फार बारीक झाले.
अरे, जेवतो पण.
हा.
तो मा नका टेन्शन घेऊ तुम्ही.
मग रे?
पण नंदी मॅडम नाही का ती?
हा हा.
ती कोणाच्या गाडीवर जाते.
तो बघितलं?
हा, ठीक आहे. आणि तुम्ही चौकड्या आवाज बाबा टाका.
हा, मी करायला आता मी तर काय माझ्याकडे किती का माणसं येते तर एका बायाला सांगितलं तर ते काय 100 जणी जवळ होईन बाबाटा.
हा हा, ठीक आहे. हो, येऊ का मग मी?
हा चल ये मग तू बी.
हा, ठीक आहे.
सरपंच बसलेले आहे, आता पहिले सरपंचाच्या कानावर घालतो मी, जातो.
हा, ठीक आहे.
आता येतं गेला येणे सांगितलंय खरं काय खोटं काय मी सांगतो सरपंचाला. असं आहे पेताड माणूस आहे ना, खोटं कधी सांगत नाही, खरंच बोलत आहे. जातो आता, सरपंच बसलेले आहेत तिकडे, त्यांच्या कानावर.
हॅलो. हा, अरे पाणी सोडलं का? हा, टायमिंगला पाणी सोडत जा बरं का, कोणाची ओरड नको यार माझ्याकडं. बरं बरं बरं, ठीक आहे, चला.
बसले का सरपंच?
हा, बसले गावचे कामं.
हा.
काय म्हणताय?
काय नाही, आपलं वटेवर बसलो होतो निवांत.
हा.
तेव्हा सखाराम नाही का, ते आला होता माझ्याकडे.
हा. पेतळ.
हा.
हा.
तो म्हणला ते नंदिनी नाही का कोणाच्या गाडीवर बसून जाते कुकडे हिंडते.
हा. हे ती अशी आहे का ती नंदिनी?
तो सांगत होता हो मला.
अजिबात नाही.
आता मी तर नाही बघितलं डोळ्याने, पण तो बऱ्याच वाढ सांगत होता.
असं त्या याला पेताड आहे, खोटं तर नाही बोलायचं बरं का.
हा. काय माहित आता.
हा, तुम्ही कधी पाहिलं का नंदिनीला?
नाही, मी आता एवढ्या ते येणार नाही.
मी कधी नाही पाहिलं. आता मी तर सगळीकडे गावात सगळ्या गल्ल्या बिल्ल्या कुठं काय काय नाही, पाणी सुटलंय नाही सुटलंय, काय कामकाज चालू आहे, काय कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते चालू आहेत, मी तर कधीच नाही पाहिलं हो.
हा. नाही, आता काय झालं, महिना दीड महिन्यापासून माझ्या गावात चक्कर नाही, हे जरा पायला चकला होता, आपलं काठे घेऊन वटर बसतो, बायाकडे थोडं लक्ष देतो करपायला.
हा. बर, ती अशी नाहीच आहे. ती शिकली खूप सगळं काही.
हा.
तिचा भाऊ तिला मला मागे म्हटलं तिचा भाऊ की सोयरीक बघा एखादी चांगली, असली नाही ती.
नाही चालले असते. हा.
त्या आईला काही चांगल्या माणसाचं बाबाटा करतेच राव.
चालले असते कुठं तरी. चांगल्या माणसाचं बाबा येणे बघितलं, याला काय माहित.
नाही नाही, आणि याला कोणी काय याला काय उक्त घेतलं काय याने सांगायला?
काय माहित आता घेतलं ते काय.
त्याला विचारायचं तुला कोण म्हणलं का, तू पाहिलं का?
नाही, तो म्हणला मी बघितलंय.
खरं गेली असेल मग एखाद्या गाडीवर बसून.
हा. बघितलं म्हणला आणि परत म्हणला मला एक जणांनी सांगितलं, मग त्याला
मग कोणी सांगितलं ते बघायला पाहिजे होतं.
ते नाही विचारलं मी.
बर बर बर, बघू आपण काय आहे ते.
हा.
चांगल्या माणसात नाही बाबाटा करायला पाहिजे.
चांगल्या माणसात बाबाटा नाही करायला.
मग हे निरुद्योगी लोक, उद्योग नाही ना.
काय होता
हा, मग उद्योग नाही उद्योग असं आहे.
बरं, त्यांचं अजून व्हायचंय जायचंय. हम्म.
बरं चला, मला गावात जायचंय जरा.
हा, मी चाललोय मळ्यात, ते बाया खुरपायला आहे चक्रीला जातो तिकडं हळू जातोय.
बरं बरं, चाल चला.
काय काय चालता येत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे काठी लागत.
हा, बरं बरं, चल. टप काढून ठेवलं ट्रॅक्टरचं.
हो सरपंच साहेब, लय अवघड झालंय माझं.
हा, काय नंदिनी? काय?
अहो मी ना वावरात चालले होते, मग तिथं बायका आहे ना मला बघून असं खुसफुस करत होत्या आणि लयच वाईट नजरेने पाहत होत्या.
हा,
म्हणून मी ना थोडं जवळ गेले ना, ऐकलं तर मला म्हणे बाई ही अशी ही तशी न याच्या गाडीवर जाते न त्याच्या. मला सांगा सरपंच, मी कधी कोणाच्या गाडीवर तरी जाते का? आणि गाडीवर जायचा संबंधच येत नाही, मी कुठे जातच नाही वावर सोडून. आणि असला बोबाटा चाललाय माझ्या नावाचा, म्हणून म्हणलं तुमच्या कानावर घालावं, नेमकं करतोय कोण?
माझ्या कानावर कधी चाललंय?
हा.
कधीच आलंय.
मग तुम्ही काय सांगितलं मला?
आता मी म्हटलं येते ये बघू आता काय काय होतंय ते.
अहो सरपंच, माझा भाऊ.
हा पण ते आपले संतोष भाऊ नाहीत का ठेकेदार?
हा हा
हा, त्यांचा जरा पायाला लागलंय, त्याच्यामुळे ते काठी घेऊन चालले होते लंगडत लंगडत. त्यांनी मला येऊन सांगितलं की असा असा बोबाटा झालाय बुवा, आणि तो सखाराम आहे ना पेताड रोज, हा त्यांनी सांगितलंय म्हणे मला.
हा हा हा. भाई तो अख्खा गाव भरतून.
म्हणजे आणि मी उलट संतोष भाऊला काय म्हटलं माहिती आहे का, ती अशी नाहीच, ते पण म्हणे ती अशी नाहीच. हा
अहो सखाराम बोलतोय मला, सारा गावात करत असेल सरपंच तो.
असं ना, बरं बरं.
मग आणि पण हे असं कसं काय होऊ शकतं बरं? मी असं
मी एवढं म्हणलं खूप चांगली आहे म्हटलं ती, कधी कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, कधी गाडीवर नाही कोणाच्या बसणार, काहीच नाही. उलट तिच्या सोयरीकेत तिच्या भावाने तुझ्या भावाने मला सांगितलंय.
तेच म्हणते, माझा भाऊ सोयरीक बघू राहिला, एखाद्या सोयरिकीला जर असं ऐकलं तर काय विचार करतील सरपंच माणसं?
मग येईन का, भेटन का नावर देव?
मग
एक काम करतो मी, यायचं आहे ना मुळाशी जातो. मुळाशी जातो म्हणजे काय, हा नेमकं काय प्रकार आहे. हां आता काय करतो मी त्या सखारामला बोलून घेतो.
हा हा.
थांबतो इथंच आपण आहे ना, नाही संतोष भाऊला सखारामला दोघांना बोलून घेतो. नाही तर एक काम करू, संतोष भाऊला नको, त्यांनी आता नाव सांगितलं आहे ना, आणि त्याचा सखारामला काय करतो मी संतोष भाऊला फोन करतो, असं करतो थांब.
हा हा.
हॅलो, हां संतोष भाऊ, एक काम करा बरं, त्या सखारामने तुम्हाला नंदिनीविषयी जे सांगितलं होतं तर सखारामला आहे ना अर्जंट माझ्याकडे पाठवून द्या. हां मीच आपल्या शेडमध्ये आहे. हां हां ताबडतोब पाठवा, मात्र गाठ घ्या. हा गाडीवर जा, द्या पाठवून लवकर त्याला. चालतंय चालतं, ठीक आहे ठीक आहे, सांगितलंय येईन तो.
हा.
कारण संतोष भाऊ कामच करणार, आपले कार्यकर्ते असेच आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत.
बघा ना मग.
तू लोक काळजी करू, याच्या आहे ना मुळाशी जाऊ. चल आपण बसू कुठंतरी एक 10-5 मिनटं, काय येईन सखाराम, सखारामला विचारू.
हा
मग सखारामने काय केलं आहे का, कोणी त्याला असं म्हणलं आहे, मग त्याचं परत त्याला विचारू आपण, त्याच्या म्हणजे डीपमध्ये जावं लागेल त्याला. बस जरा इथं बस बस, इथं खुर्ची पण नाही हो, आता शेडमध्ये आता काय करते.
बरं. हा. मी घरी गेले होते तुमच्या.
बर हा घरी नाही आता कसं आहे, रानात यावं लागतं ना, हे ट्रॅक्टरचा टप काढलाय ते बसून घ्यायचंय असं.
हा हा. बघा ना आता आपल्या गावातल्या बायका कसं आहे माहिती ना तुम्हाला, एखादी गोष्ट.
नाही नाही नाही, याचा त्याला त्याचा त्याला, अरे तुझं लग्न व्हायचं आहे अजून.
मग तेच ना.
हा
अहो सरपंच कोण बसले?
अरे सखाराम, मला एक सांग, ही नंदिनी एवढी चांगली मुलगी आहे, हा ही हिला कधी कोणाच्या गाडीवर तू पाहिलं जाताना नाही ना?
हां हां हा ठीक. नाही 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 नाही.
मग तू कसं काय त्या संतोष भाऊ ठेकेदार आहेत त्यांना म्हणला की ती कोणाच्या गाडीवर जाती, कसं काय म्हणला?
मला सोन्याने सांगितलं.
कोणता सोन्या?
आई जो कामाला नाही का नंतर मारायची
हा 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 हा,
माझ्याच इथं ठेवलंय मी त्याला कामाला.
त्या सोन्याने
मीच पाठवला होता ना
हा तुमचं नाव घेतलं त्याने.
मला ते त्यांनी सांगितलं सोन्याने.
सोन्यानी, म्हणजे तूच कामाला ठेवलं, मी त्याला तुझ्याकडे कामाला पाठवलं, सोन्याने सांगितलं.
हा
ऐ.
तू का म्हणून असं करेन?
जाय बरं सोन्याला घेऊन ये, याला मी तोपर्यंत जाय पळत जा.
आलेच.
हा, त्याला इकडे घेऊन ये. सोन्याने सांगितलं तुला? थांब तू थोडा वेळ बसून राह इथं. काय ते आत्ता घेऊन ये, किती लांब आहे तरी 2 मिनिटात. हा काय
चल चल, हे बघा सरपंच.
सोन्या इकडे ये. पैसे द्या.
होय तिकडे.
का रे नालाय का?
मी काय
हा, ह्या तुझ्या मालकीन, मी तुला कामाला तिथं काम भेटल म्हणून सांगितलं, तू इथं कामाला राहिला.
हा.
हा, आणि तू मालकिनीविषयी ह्या नंदिनी मॅडम विषयी हा गावभर काय बोबाटा केला?
मॅ नाही
काय तू नाही केला?
नाही नाही.
कोणाच्या गाडीवर पाहिलं तुम्हाला?
याने तुझं नाव घेतलंय. हा थांब, तुला कोण म्हणलं?
मला हे सोन्या म्हणला नंदिनी मॅडम कोणाच तरी गाडीवर जाते.
काय म्हणला? तू कधी पाहिलं?
मी नाही पाहिले पण
कामाला राहून किती दिवस झाले? एक दोन दिवस, एकच दिवस, आणि लगेच बोबाटा.
हा, एकच दिवस. हा, पण मॅडम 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 पाहिलंय.
काय ते बघ ठेवून दे ना.
नाही नाही, मॅडम पाहिलंय ते बाय बाय भेटलं मला, मी चाललो होतो वांग्या तोडायला गावात काढा, मला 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 आवाज दिले ते म्हणले इकडे शेजारी.
हा, कोण कोण आहे?
ते नाही ताई, नाही ताई.
हा, तू बोलून आण बरं, जाय, नाही तर असा बदकीन ना तुला.
नाही.
हा, त्यांना ताबडतोब म्हणावं सरपंचाने बोलवलं, त्यांना नको सांगू ना मालकीन इथं आहे हे इथं आहे.
हा. बरं बरं बरं.
त्या काय म्हणलं तुला?
ते काय ना म्हणलं, ते वांगे नक तोडून काय नक तोडून तू फक्त त्यांच्या बाबा कर.
हा, काय
आणि त्या मालकीने ना गाडीवर कोणी कर बस घेते आणि वांगे पडून दे म्हणलं, बाबा कर.
भाई.
आणि तुला 2000 रुपये घेतो म्हणला, 1000 रुपये आधी म्हणला आणि तुला आधी वाढ का 1000 रुपये आणि तुला 2000.
बाबा 2000 रुपये तुला बोबाटा करायची.
हा, 2000 रुपये. हा, लगेच बाबा करून घे म्हणतो.
आता त्यांना कळून नको देऊ, त्यांना म्हणावं तुम्हाला सरपंचाने बोलवलंय अर्जंट.
नाही नाही.
हा जाय पळत जा आणि पळत घेऊन ये, जाय लवकर.
हा, बरोबर. हा,
सखाराम तू इथंच बस.
अहो सरपंच, ते आमच्या शेजारची ना आम्हाला कधीच नीट बघत नाही.
हा हा, तुमच्या बांधावर वाद नाहीत का रे?
हा, आणि बघा ना मग असं करायचं का तिने?
नाही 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 नाही. म्हणजे बांधाचे वाद बांधाच्या ठिकाणी, हा, आणि मोजण्या जर केल्या सरकारी मोजण्या ते मिटून जातील.
बापरे, मग
हा, हा कोणता प्रकार आहे?
लय अवघड झालंय लोकांचं.
अवघड आहे हो. हा, म्हणजे वड्याचं तेल वांग्यावर तुझी सोयरी व्हायची अजून, मग नवरदेव मिळेल का तुला?
बघा ना बांधाचं वाद आणि कसलं कसलं. मग बघा ना.
ते कर पण मी बोलावले तुम्हाला.
कशाला?
काय माहिती तुमच्याकडे काय माहिती, तुम्ही चला.
काय काम एवढं अर्जुन? चल.
हा.
ते बघा आधी.
का हो सरपंच साहेब, मला बोलवलं तुम्ही?
हा बसा सुरेखाताई बसा. मला एक सांगा, एखाद्याच्या जीवनाशी खेळू नाही ना.
हा. हा.
हा, मला माहिती आहे तुमचे बांधाचे वाद आहेत.
हो.
मी चालव 2 वेळा मागं मिटवायला. हा, पण तिचं अजून व्हायचं जायचं लग्न व्हायचंय. हा,
मिटतच नाही ना आमच्या बांधाचे वाद.
मग बांधाचे वाद, मग वाड्याचं तेल वांग्यावर का?
ही बाई जर मिटूनच घेत नाही.
बांधाचे वाद नाही मिटत आणि मग तिचं अजून लग्न, तिला नवरदेव, अरे असं नाही करायचं कधी.
अहो सरपंच तसं नाही, आम्ही तुमच्या कानावर घातलंय आणि हिच्या पण कानावर घातलंय.
हा, तुझ्या लक्षात आलं असेल मी कशाला बोलवलंय. ये बाई सोन्या सखाराम, तूच 2000 कबूल केले बाबा, काही करायला लावला होय.
हा, माझ्या लक्षात सगळं आलं.
याच्या गाडीवर जातीन त्याच्या गाडीवर जातीन.
मग आता ही बाई जर ऐकतच नाही तर मग कसं व्हायचं?
हा
हिला कळत नाही का आपलं जमलं नाही, आपण भाऊ आपल्या भाऊ आपल्याला सोयरीक बघणार आहे.
हा
मग मी सरपंचाच्या कानावर घातलंय, तिने तुमच्या कानावर घालायचं, आमचे वादावाद मिटवायचे ना.
हम्म. हम्म. अरे हा, पण तो वाद वेगळा. आता तो वाद कसा मिटत असतो माहितीये का?
हा.
आतापर्यंत कित्येक लोकांचे वाद हे मिटवलेत, सरकारी मोजणीचे पैसे भरायचे.
हा.
नंदिनी, तुमचा आहे ना गट एक आहे, बर का?
पण त्या कबूल तर झाली पाहिजे ना.
बांधाला बांधेत, मी सांगतो तिच्या भावाला.
हा.
पुन्हा असं करायचं नाही. तिला मी सोयरीक बघणार आहे चांगली. पुन्हा असं अजिबात करायचं नाही. बांधाला बांधेत ना तुमचे, ऐक, सरकारी मोजणी करून घेऊ हा, आणि लगेच नंबरेन बिंबरेन कंपाऊंड करून टाका.
बर बर.
पुन्हा असं करायचं नाही.
सरपंच, जर तुम्ही सांगत असले ना आम्हाला.
ती काय भांडणार नाही, तुला शब्द तरी बोलतोय का आता का म्हणून असं केलं?
नाही, तुम्ही जर सांगत असले ना आम्हाला की बाबा असं असं करा, तसं तसं करा, तुमच्या मनानुसार सगळं होईल, सगळं अख्खं होईल.
हा हा. मी आई इथून पुढे अजिबात आणि परत उलटा बोबाटा कर, तशी नाही तीच मीच बांधाच्या वादावरून असं असं केलं तर सगळ्यांना सांगून टाक.
हो, करीन ना मी, करीन. हो ए
हा.
ए, तुम्ही सगळ्यांना सांगा आमची मालकीन तशी नाही.
पोरा, नको रे काय बोलू.
सोन्या असा बदकीन तुला नालाय का?
याला तर मी कामावरूनच काढते, नको तुम्हाला.
हे बाई, असं बोल नाही, लगेच असं बोल नाही, लगेच कामावरून काढी ते.
मग माझं ना मी त्याला काम दिलं.
नाही ना, मग आता त्याने आज असं केलं,
हा,
मग
त्याला समजत नाही, भोळे येते, उद्या अजून काही करीन.
मग आता त्याला समजत नाही, मग ह्यांना तर कळायला पाहिजे ना.
मग जा तुझ्याकडे कामाला घेऊन
तुम्हाला तर समजतं ना, त्याला कळत नाही म्हणून त्याला काम लावता
हा हा, नेईन मी माझ्याकडे कामाला, तर काय तर असं कसं
जा,
का तुम्ही?
काय.
तुमच्याकडे मग शेती आहे, जा कामाला घेऊन.
हो, जाऊ घेऊन.
हा, जा घेऊन त्याला,
हा.
चल रे,
मी नाही ठेवत त्याला आता काम.
असं करा, तुला आहे ना परत जर का असं केलं तर याद राख.
चल.
नाही नाही, मला ते सोन्या म्हणला होता.
सोन्या प- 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 सोन्या मानला होता.
ते तर तुम्हाला माहिती असेल पिऊन.
हे असंच होतं माहितीये, खोला खो खोला खो, चांगल्या माणसाची बदनामी करून टाकते. हा हा.
मग काय नाही तर बरं झालं मिटवलं सरपंच तुम्ही, नाही तर मला तर एवढं टेन्शन आलं तर माझ्या लग्नावर उठलं असतं माहिती.
मग जाऊ दे आता, नको टेन्शन. आता सरकारी मोजणी पैसे भरून टाकायचे, हे वाट ठेवायचे नाही पुन्हा. हे असं काही म्हणजे कोरापती होत राहतात. हा, पुन्हा म्हणजे विषयच नको, नंबर राहून टाकू लगेच. हा चाल.
येऊ का मग?
हा ये जा. काय असं करण्यात काय मजा नाही ना, एखाद्याच्या म्हणजे जीवनाशी खेळ खेळणं. भेटून टाकू यांच्या कायमच्या वादात मोजण्या करून.